प्रोडक्ट आहे सर. हे पॉलिश केलेली नाचणी आहे, हे नॅचरल नाचणी आहे. नाचणीनं बनलेले हे प्रोडक्ट आहे. नाचणीचे ब्रेस्टिक आहे, कपकेक आहे सर, टोस्ट आहे आणि कुकीज आहे सर. हे सारे मागं बनलेले प्रोडक्ट आहे सर.
नाचणीपासून बनलेले प्रोडक्ट्स. आता मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे कुकीज उपलब्ध आहेत सर. मग हेच कुकीज काय घ्यायला पाहिजे हा प्रश्न आहे, बरोबर? बरेच शेतकरी विचारतात की बाबा मार्केटमध्ये वेगवेगळ्या मोठमोठ्या कंपनीचे कुकीज आहेत, बिस्किट आहेत, कप केक आहेत, मग आपण हेच काय खायला पाहिजे? तर पहिली महत्त्वाची गोष्ट सर, आम्ही हायजीन मेंटेन करतो. तुम्ही आमचं मिलेट सेक्शन आहे मागं मागं तुम्ही बघू शकता, मागं जाऊन तिथं कशी हायजीन मेंटेन केली जाते. तर आम्ही हायजीन मेंटेन करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट सर, जे प्रिझर्वेटिव्ह मोठमोठ्या कंपनी त्यांचे दीर्घकाळ टिकण्यासाठी जे प्रिझर्वेटिव्ह ॲड करतात की दोन दोन वर्ष बिस्किट टिकतात. आता आपण बघतो सर, गहू जरी घरात ठेवले दोन वर्ष त्याला कीड लागते, मग त्यात त्या हे बिस्किट कसे टिकत असेल दोन दोन वर्ष? तर त्यासाठी प्रिझर्वेटिव्ह ॲड करत असतात सर. ते प्रिझर्वेटिव्ह आम्ही यात ॲड करत नाही, म्हणजे जे केमिकल्स असतात ते केमिकल आम्ही यामध्ये टाकत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट जर मैद्यासारखे प्रोडक्ट, पाम ऑइल आम्ही यात टाकत नाही, जेणेकरून काय होतं जे डायजेशन आपलं बिघडते. बघा मैद्यासारखे प्रोडक्ट आपल्याला कॉन्स्टिपेशन, I B S सारखे त्रास होतात, त्यामुळं ह्या गोष्टी अशा गोष्टी होत नाही, पचनाचा त्रास होत नाही. विशेष म्हणजे नाचणीसारख्या या प्रोडक्टमध्ये नाचणीमध्ये कॅल्शियम, मॅग्नीज, आयर्नसारखे घटक असल्यामुळं हाडांचे आजार होत नाही. जसं आपण म्हणतो ना हाडं ठिसूळ झाले आहेत, हाडं दुखत आहेत, तर कॅल्शियम असल्यामुळे हे असे आजार होत नाही. यात अँटी ॲसिडिटी घटक येतो, जेणेकरून जे लहान मुलाला ॲसिडिटीचा त्रास होतो ते होत नाहीत. परत लहान मुलांचा एक विशेष प्रॉब्लेम असतो की पोट साफ होत नाही आहे, पोट साफ होत नाही, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो. तर यामध्ये फायबरचं प्रमाण रिच असल्यामुळे जो फायबरची जी कमतरता शरीरामध्ये ते भरून काढण्याचं काम नाचणीचे प्रोडक्ट करतात. म्हणून आपण लहान मुलांसाठी विशेष रिकमेंड करतो नाचणी आणि अँटी ॲसिडिटीचे प्रोडक्ट, अँटी ॲसिडिटी घटक असलेले नाचणीचे प्रोडक्ट आपण रिकमेंड करतो लहान मुलांना. डॉक्टरही रिकमेंड करतात नाचणी हे मैदाचे प्रो प्रोडक्ट वगैरे खाऊ नका, त्यासाठी आम्ही हे सर्व आपल्यासाठीच लावलेले आहे. आता कसं आहे की आम्ही आता हे बेकरीचे प्रोडक्ट बनवतो, यात शेतकऱ्यांचा काय फायदा आहे? शिवार फेरीमध्ये आम्ही स्टॉल लावलो, या शेतकऱ्यांसाठी काय फायदा आहे? जसं आपण बघतोय की आता बरेच काल कालच काही विधवा महिलांचे बचत गट आले होते, त्यांच्यासाठी आम्ही एक प्रोग्राम ठेवलेला आहे. म्हणजे बचत गट असतील किंवा जे ज्यांना रोजगार हवा आहे अशा अशा व्यक्तींसाठी आम्ही प्रोग्राम ठेवलेले आहे. तिथं तुम्ही बघू शकता की एक आठवडा, एक महिना, तीन महिना असं प्रशिक्षणाचे कॅम्प ठेवलेले आहे. त्यासाठी आमच्याकडे तुम्ही रजिस्ट्रेशन करून देऊ शकता. पी के व्ही मार्फत आम्ही तुला कॉन्टॅक्ट करू आणि तुम्ही त्याच्यासाठी आमचा कॅम्प असतो एका महिन्याचा, एका आठवड्याचा आणि तीन महिन्याचा. यामध्ये तुम्ही कॅम्प करू शकता. यामध्ये काय काय शिकवलं जाईल तुम्हाला, याच्या रेसिपीज शिकवल्या जाईल, हे कसं बनते याच्या शिकवल्या जाईल, याचे फायदे तोटे काय ह्या गोष्टी शिकवल्या जातील. त्यानंतर ज्या शासनाच्या सबसिडीज असतात की आता ह्या मोठमोठ्या मशिनी यासाठी आपण वापरतो, तर या या मशिनरीसाठी लागणाऱ्या ज्या सबसिडी आहे, जे शासनाकडून मिळणारं अनुदान आहे, जी मदत आहे, त्याची माहिती तुम्हाला देण्या देण्यात येईल. त्यानंतर आपण या सर्व हा प्रो काय काय म्हणतात आपण त्याला फॅक्टरीसारखं उभारायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते सरकारकडून क कसं मिळवून द्यायचं, त्यानंतर सरकारकडून सरकारकडून कसं लोन सँक्शन करून घ्यायचं, ह्या गोष्टी आम्ही आपल्याला कॅम्पमध्ये शिकतो. हे आमचं प्रोसेस युनिट आहे. आम्ही हे हे जे प्रोडक्ट हे आजच बनवलेले आहे, हे फ्रेशली बेक प्रोडक्ट. आता आपण बघू की कसं कसं प्रोडक्ट आपण ही ही एक मशीन आम्ही यूज करतो यामध्ये. याला याला स्पायरल मिक्सर असं म्हणतात. स्पायरल मिक्सर म्हणजे डो डो वगैरे असतो त्याला मिक्सिंग करण्यात, या हाताने आम्ही मिक्स करत नाही, याला मिक्सिंग करण्याचं काम हायजीन मेंटेन व्हावं यासाठी आम्ही या मशीनचा उपयोग करतो.